सगळ्यात महत्त्वाचं, ज्या गोष्टीसाठी आपण खूप वर्षांपासून आपण असो शासन असो प्रयत्न करते की ऑर्गॅनिक कार्बन, तर ऑर्गॅनिक कार्बनचं पर्सेंटेज त्याची लेवल वाढ
त्यानंतर आम्ही हरियाणावरूनही बॅक्टेरिया मागवल्या होत्या ज्या वेस्ट डिकम्पोजरच्या.
हार्वेस्टिंग झाल्यानंतर बघतो याच्यामध्ये लिग्निनचं प्रमाण खूप जास्त असतं, जेणेकरून डिकम्पोजिशनसाठी खूप वेळ लागतो.
रोटरच्या ॲप्लिकेशनमध्ये काय होतं की ज्यावेळेस रोटर जितक्या स्पीडनं फिरतो, जितकं माती वरती मोकळी करतो ना, त्याच स्पीडनं तेवढी खाली दाबतो पण.
तर
सर आपण जे आम्हाला आता देत आहे जे स्पीड कंपोस्ट आहे, तर त्याचा नेमका आप आम्हाला त्याचा फायदा काय होणार आहे? आणि मार्केटमध्ये अशा हजारो कंपन्या आहेत याच्या कॉम्पिटिटर्स, पण आपल्या याच्यामध्ये वेगळे पण काय आहे ना, आपण याचं तयार कोणत्या फॉर्म्युलेशनमध्ये तयार केलेलं आहे जेणेकरून आम्हाला याचा जास्तीत जास्त फायदा होईल, आम्हाला एकदा समजून सांगा.
नक्कीच आपला प्रश्न खूप छान विचारला आहे की जेणेकरून आम्हालाही सांगायला आनंद होईल आणि इतर शेतकऱ्यांनाही चांगलं मार्गदर्शन होईल. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्पीड कंपोस्ट जे काम करतं त्याचे काम करण्याची पद्धत सांगतो, म्हणजे तुमच्या बाकीच्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळतील. स्पीड कंपोस्टमध्ये डिकम्पोजिंगचे बॅक्टेरिया आम्ही ॲड केलेले आहेत, त्याच्यामध्ये डिकम्पोजिशन ही प्रक्रिया खूप छान प्रकारे आणि ठरलेल्या वेळेमध्ये होते, ज्याच्यामध्ये आपण साधारण एका टनाला एक किलो स्पीड कंपोस्ट आणि दहा किलो युरिया याचं आपण एकत्र करून देतो. त्याच्यानंतर डिकम्पोजिशनची प्रक्रिया सुरू होऊन साधारण पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये डिकम्पोजिशन कंप्लीट होतं. हे होत असताना तुमच्या जमिनीत असलेल्या वेगवेगळ्या बुरशी, असलेले हानिकारक किडींचे अंडी किंवा जे जेणेकरून जमिनीत
जे अन्य आपल्या ज्या बॅक्टेरिया या ज्या बुरशी आहेत जमिनीतल्या, जशा हुमणी आळ हुमणीसारखी कीड, त्यानंतर या ज्या
हानिकारक बुरशींचं मी त्या त्याच मुद्द्यावर येतो,
निमेटर्स वगैरे हे जे सगळं आहे, हे सगळं त्याच्यातून आपल्याला हे होणार आहे,
त्याच्या त्याच्यासाठी एक प्रतिबंधात्मक म्हणून चांगल्या प्रकारे काम होतं. जमिनीची पोरोसिटी म्हणजे जे आपण सुपीकता आहे ती मेंटेन होती, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते.
ते वाढणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या गोष्टीसाठी आपण खूप वर्षांपासून आपण असो शासन असो प्रयत्न करते की ऑर्गॅनिक कार्बन, तर ऑर्गॅनिक कार्बनचं पर्सेंटेज त्याची लेवल वाढते की जेणेकरून जमिनीची सुपीकता वाढून पिकाची उत्पादकता वाढते. तर खूप चांगल्या पद्धतीने काम होतंय आणि त्याच्यामध्ये आपण इंटरेस्ट दाखवला आणि याच्यामध्ये खूप दिवसांचं बॅक्टेरियामध्ये काम करता येतं, आनंद होतोय.
आम्ही जवळपास तीन वर्षापासून याच्यात काम करतो. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पायरन्सचे असो किंवा अदर सगळ्या कंपन्यांच्या बॅक्टेरिया आणल्या. त्यानंतर आम्ही हरियाणावरूनही बॅक्टेरिया मागवल्या होत्या ज्या वेस्ट डिकम्पोजरच्या, त्याचाही फार सुंदर रिझल्ट आला आम्हाला. पण आता जे आपण आमच्यापर्यंत आलात आम्हाला माहिती देण्याकरता, मग ह्याच्यामध्ये वेगळं काय यांच्यापेक्षा का जे आम्हाला आणखीन त्या ज्या हे जे आम्ही हे करणार आहे त्याच्यासाठी आम्हाला आणखीन मदत करेल. आणि जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, आज सेंद्रिय कर्ब वाढणं गरजेचं आहे, नुसतं रासायनिक खतं टाकून उपयोग नाही. सेंद्रिय कर्ब टाकला तर ते आपल्या पिकाला लागू होणार आहे.
मग सेंद्रिय कर्ब कसा कशा पद्धतीने वाढेल हे आम्हाला एकदा सांगा बुवा त्याच्यातनं.
याच्यामध्ये वेगळे पण तुम्ही जे विचारलं तर कोणत्याही पिकाच्या किंवा जो पालापाचोळा असतो किंवा आपण भात, गव्हाचं काड जे गहू हार्वेस्टिंग झाल्यानंतर बघतो, याच्यामध्ये लिग्निनचं प्रमाण खूप जास्त असतं की जेणेकरून डिकम्पोजिशनसाठी खूप वेळ लागतो.
हा, गव्हाचं काढ.
तर आपण जे काय फॉर्म्युलेशन बनवलेलं आहे याच्यामधून डी लिग्निन हा जो प्रकार आहे किंवा जो घटक आहे हा डिकम्पोज होण्यासाठी फार मदत होते की जेणेकरून डिकम्पोजिशनची जी प्रक्रिया त्याच्यावरती अवलंबून आहे ती फास्ट होते. आणि आपला जो पस्तीस ते चाळीस दिवसांचा जो कार्यकाळ आहे की याच्यामध्ये साधारण आपण जर खतावरती जर प्रयोग करत असू तर अडीच ते तीन फुटाची उंची असावी, एक सावलीमध्ये असावं आणि आपल्या ठरलेल्या प्रमाणामध्ये जर मॉइश्चर मेंटेन केलं सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत तर पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये त्याचं डिकम्पोजिशन होतं. परंतु जर आपण शेतात वापरत असू तर शेतामध्ये एकरी दोन बॅग स्पीड कंपोस्टच्या दोन बॅग युरिया एकत्र करून वापरायच्या. सेम परत तेच लिग्निनचं प्रमाण असल्यामुळं, परंतु ह्याच्यामध्ये लिग्निन डिकम्पोजिशनचे जे बॅक्टेरिया आहेत किंवा बॅक्टेरियाची जी काय आपण स्ट्रेन दिलेली आहे एकूण तर ती चांगल्या पद्धतीने डिकम्पोज करतं. डिकम्पोजिशन ठरलेल्या वेळेतच होतं, मग ते शेतात असो किंवा डेपोमध्ये असो, त्याचा निश्चितच मॉइश्चर लेवल जर मेंटेन केली तर लवकर डिकम्पोज होतं. हे वेगळेपण आहे. म्हणजे जो कालावधी तो कमी जास्ती होत नाही.
आणि हा जो कालावधी समजा एक दहा पंधरा दिवसात कालावधी कमी जास्त शेतात किंवा डेपोमध्ये थोडाफार होऊ शकतो.
त्याच्यामध्ये आपण काय काय देतोय, आपल्या ज्या प्रॉपर्टीज आहे महत्त्वाच्या, डिकम्पोजिशन, कारण आज आपलं टार्गेट हे डिकम्पोजिशन आहे, तर डिकम्पोज किती आणि किती वेळात होतं आणि कशा प्रकारे होतो, ऑर्गॅनिक कार्बन किती वाढतोय याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे.
याच्यावर महत्व आहे.
तर ऑर्गॅनिक कार्बन निश्चितच आहे त्या लेवलपेक्षा जास्त वाढतो, हे सगळ्यात महत्त्वाचं.
म्हणजे शेतीतून निघालेलं वेस्टेज जे आहे आपल्याला ते शेतीतच गाडता येईल याच्यामुळं.
गाडता येतं किंवा डिकम्पोज करता येतं,
कारण आतापर्यंत आहे ना आपण जे हे करत होतो, गव्हाचा काढा असो जाळून टाकणे, ऊसाचा पाचट असो जाळून टाकणे, का का ते डिकम्पोज होत नाही किंवा सडत नाही लवकर म्हणून.
सडत नाही
पण आता ते करण्याची गरज नाही आहे. तुमच्या वर तुम्ही जे प्रोडक्ट देताय त्याच्यावर आम्ही शंभर टक्के गाडू शकतो का?
शंभर टक्के. फक्त याच्यामध्ये एकच असणार आहे, ज्यावेळेस तुम्ही ते गाडताय जमिनीमध्ये मॉइश्चर असावं, मॉइश्चर लेवल जसं जसं मातीच्या संपर्कात येत राहील आणि जसं जसं मॉइश्चर मिळत राहील तसं तसं ते डिकम्पोज होत राहील.
हा.
जे मातीच्या संपर्कात येणार नाही ते डिकम्पोज होणार नाही. याच्यासाठी बेस्ट वे एकच की तुम्ही प्रत्येक वेळेला बेसल डोसमध्ये वापरा आणि जर त्याचं रेग्युलर ॲप्लिकेशन होत राहिलं तर तुमच्या जमिनीची पोरोसिटी वाढणार, मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढणार आणि हे जे डिकम्पोजिशनचे किंवा इतर जे बॅक्टेरिया किंवा मायक्रोब्स लेवल आहे ते टिकून राहणार. म्हणजे निश्चितच जर तुम्ही नांगरणी करणार असाल त्यावेळेला जर मॉइश्चर मेंटेन असेल आणि जर तुमची मायक्रोबियल लेवल पण चांगली असेल तर निश्चितच लवकरात लवकर डिकम्पोज होईल.
आणि याच्यात ना असा एक प्रश्न आहे की जो जमिनीचा आमच्या अं, जो हार्ड हार्ड हार्डनेस आलेला आहे, एक साधारण एक फुटापर्यंत जमीन मोकळी. पण आत्ताचे जे ट्रॅक्टरचे ॲप्लिकेशन आहे, आपण रोटर मारतो, लोक काय करतात, फास्ट रा रान तयार करायचे, मग वल्ल्यात रोटर मारला. पण रा वल्ल्यात रोटर मारल्यानंतर रोटर साधारण सहा ते नऊ इंचापर्यंत तुमचं अ, माती भुसभुशीत करतो. पण रोटरचं ॲप्लिकेशनमध्ये काय होतं की ज्यावेळेस रोटर जितक्या स्पीडनं फिरतो, जितकं माती वरती मोकळी करतो ना, त्याच स्पीडनं तेवढी खाली दाबतो पण, आणि एक हार्ड लेअर तयार होतो जमिनीच्या खाली.
शंभर टक्के बरोबर. हम्म, हम्म.
मग जो हार्ड लेअर आपण ज्याला अशी एक साधारण तळी म्हणू, तर त्या तळी धरल्या ती जी तळी तयार होती त्याच्यामुळे ती जी मुळी आहे पिकाची, कोणत्याही पिकाची असो, ती खाली जात नाही.
हम्म, हम्म.
आणि जे मग अं, जे पिकाला जे अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी जे खालची लेअर राहतो तो कामं येत नाही ज्या हार्डनेसमुळं.
बरोबर. हम्म.
तर ते तो हार्डनेस कमी करण्यासाठी हे आपल्याला मदत करेल का?
निश्चितच खूप चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारलाय. याच्यात अ, जोपर्यंत आपण मॅन्युअली अशी कोणती गोष्ट करत नाही की ते वरतून खूप सा खूप जास्त प्रेशरने दाबणे किंवा इतर गोष्टी, तर जोपर्यंत ते नॅचरली आहे ते शंभर टक्के अ, चांगल्या पद्धतीने पोरोसिटी मेंटेन करून जमिनीतला भुसभुशीतपणा मेंटेन करतं.
बरोबर. हम्म.
परंतु अशी कोणती गोष्ट की जे आपण मॅन्युअली त्याला कुठंतरी सप्रेस करत असू, अ, त्याच्यावरती प्रेशर देऊन दाबत असू, तो जो मॅन्युअली क्रिएट झालेला हार्डनेस आहे त्याला कुठंतरी अ, एक बाधा येते किंवा त्याला एक कुठंतरी लिमिटेशन येतात.
हा
तर निश्चितच त्याला काही वेगवेगळे पर्याय आहेत. अ, तुम्ही जे तळी धरण्याचा प्रकार म्हटले, आपल्या शेतकरी भाषेत आलं लक्षात माझ्या.
हा, कारण काय होतंय आतापर्यंत जेवढे शेतकरी करतायत हे गोष्टी का आपण प्रत्येक अ, या ऑब्झर्वेशन बघतोच शेतामध्ये की प्रत्येकाला घाई झालेली राहते, माझं रान कस कधी लवकर तयार होईल आणि कधी मी एकदाच ते पीक करतो.
हम्म. अ, त्याच्यावरती बोलतो मी. तुम्ही ज्या पद्धतीने रोटाव्हेटरचं विचारलं म्हणजे आपला विषय थोडासा डायव्हर्ट होतोय.
हा, कारण रोटावेटर जो मारण्याचा हा प्रकार आहे ना, हा जो आहे तो फक्त तुमच्या अं, कोरड्या जमिनीत मारला गेला पाहिजे बुवा असं.
अ, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कोरड्या जमीन, तुम्ही जी ओली जमीन आहे, ओले जास्त मॉइश्चर जास्त जर मॉइश्चर असेल तर जास्त जास्त मॉइश्चर असल्यानंतर साधारण सहा इंचाच्या खाली रोटाव्हेटर हार्डनेस तयार करतो.
हा, ओल्या जमिनीत जो हार्ड लेअर तयार होतोय. बरोबर. हम्म. बरोबर.
परंतु जर त्याचं मॉइश्चर मेंटेन असेल, पोरोसिटी मेंटेन केली तर एक साधारण दोन ते तीन इंचाचा जो हार्ड लेअर तयार होतो, जरी तो तयार झाला पण तुमची मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी छान असेल तर तो लवकरात लवकर ब्रेक होऊन तो परत पूर्व अवस्थेत येण्यासाठी मदत होते.
बरोबर. हम्म. ब्रेक होत. हा, म्हणजे ह्या उत्तरात म्हणजे या प्रश्नाचं आम्हाला समाधान भेटलं हो तुमच्याकडनं.
नक्कीच नक्कीच.
कारण अं, जी जी मेन समस्या आहे, समजा आपण हे बॅक्टेरियल काउंट आपलं जमिनीतलं वाढला तर तो शंभर टक्के ते हार्डनेस कमी करण्याचंही काम करणार आहे, माती भुसभुशीत करण्याचं.
शंभर टक्के मदत करतो. हो,
धन्यवाद सर.
नक्की.